Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. Devgad Jamsande शहरात तसेच तालुक्यातील इतर गावांवर पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. देवगड जामसंडेचा पाणी पुरवठा बंद झालाय. विहिरी कोरड्या पडल्यात. मिळतंय ते केवळ गढूळ पाणी. यामुळे आरोग्यालाही धोका पोहोचतोय. एवढंच नाही तर आता पाणी विकत घेण्याची वेळ देवगडकरांवर आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे देवगड करस्पॉन्डंट नागेश दुखंडे यांनी. पाहूया देवगडचा ग्राउंड रिपोर्ट.
दोन टर्म आपण आपले सर्वांचे एक लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जे प्रकल्प जवळजवळ मला वाटतं 54 योजना वैयक्तिकरित्या केल्या, त्यामध्ये प्राधान्याने या चालू वर्षामध्ये जवळजवळ 2 वर्ष झाली, 2 वर्षामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हर घर नल म्हणजे जलजीवन योजना, म्हणजे प्रत्येक कुटुंबा म्हणजे जे ज्या कातळावर वसलेलं घर असेल त्या ठिकाणी त्या कुटुंबाला ग्रामपंचायतीने नळ कनेक्शन देणं हे जे बाकीत केलं, त्याप्रमाणे जवळजवळ सुमारे एका एका गावात 2-2, 2.5-2.5, 3-3 कोटीची कामं या 100% प्रगतीपथावर आहेत. आणि एवढं अभिमानाने सांगेन, या गाव तालुक्याचे स्थानिक आमदार या विधानसभेचे माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांचा पाण्याच्या बाबतीत कायमस्वरूपी पाठपुरावा असल्यामुळे आणि त्याप्रमाणे राज्य सरकार असून दे, केंद्र सरकार असून दे, त्यामुळे देवगड तालुका हा एक भाग्यवान देवगड तालुका आहे. तुम्ही मला वाटतं अनेक ठिकाणी आमने सामने हे कार्यक्रम केला असाल, पण देवगड तालुक्यामध्ये हा एप्रिल आणि उद्या मे जरी उजडला तरी मला वाटतं एकही शासनाकडे टँकर मागावा लागत नाही. हेच आमचं देवगड तालुक्यावाल्यांचं भाग्य आहे. तरी मला वाटतं एकही शासनाकडे टँकर मागावा लागत नाही, हेच आमचं देवगड तालुक्यावाल्यांचं भाग्य आहे.
हे दावे आहेत आमच्या लोकप्रतिनिधींचे. देवगड टँकर मुक्त आहे. एप्रिलच काय, मे महिना जरी आला तरी टँकर आणावा लागत नाही असं छातीठोकपणे या प्रतिनिधींनी कोकणसाद लाईव्हच्या आमने सामने या कार्यक्रमात सांगितलं होतं. आता जरा वास्तव पाहूया.
500-500 रुपये एका टाकीला देतात, काय परवडणार आम्हाला? आता मी सकाळी आणले 500 रुपये देऊन.
जगायचं कसं पाण्याशिवाय?
असे जर आम्ही रोज 500-500 रुपयाचं पाणी आणलं तर कसं परवडणार आम्हाला?
जास्त किमतीनं आम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं हे सांगतायत आनंदवाडीच्या महिला भगिनी. आनंदवाडी आपल्या देवगड तालुक्यातच आहे बरं.
हा भाग ग्रामीण भागातही मोडत नाही की कातळावरही वसलेला नाही. देवगड शहराचाच भाग आहे. आणि आता मे महिन्याचा दुसरा आठवडा. काही नाही, फक्त आमच्या प्रतिनिधींना आठवण करून दिली. असो. देवगड जामसंडे शहरात तसेच तालुक्यातील अनेक गावांवर पाणी टंचाईचं संकट आहे. पाणी पुरवठा बंद झालाय. विहिरींनी तळ गाठलाय. त्यामुळेच मिळालंच तर हे असं गढूळ पाणी या महिलांना मिळतंय. बऱ्याचदा पहाटे लवकर उठून इथल्या महिलांना पाणी भरावं लागतंय. यामुळे इथल्या ग्रामस्थांना विकत पाणी घेण्याची वेळ आली आहे. आता या पाण्याचे दरही वाढले. दररोज पाणी विकत घेणं काही या ग्रामस्थांना परवडत नाहीये. कोकणसाद लाईव्हशी बोलताना या महिलांचा पारा चांगलाच चढला होता. नळपाणी योजनेची काही चांगली स्थिती नाही. हे पाणी 6-6 दिवसांनी सोडलं जात असल्याचं त्या म्हणाल्या. इतर वेळी नळ योजनेतून होणाऱ्या पाणी पुरवठ्यावरही त्या नाराज आहेत. पाणी सोडलं तरी सुद्धा त्याची धार एकदम बारीक असते, त्यामुळे मनस्ताप सहन करावा लागतो.
आमच्याकडे आता हा पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण इकडे फक्त विहीरच आहे आणि जे नळाचे प्रश्न आहेत त्यांचं पण 6-6 दिवसांनी पाणी येतं. विहिरीत तर 2 खड्डे पडले, तुम्ही बघू शकता, आणि वरून काय पाण्याचं वगैरे नळ लाईनीचं अजून काय झालेलं नाहीये. त्यामुळे हेच पाणी, हे बघा, हे असं पाणी भरावं लागतं आणि अजिबात पाणीच नाही आहे कोणाकडे.
ह्या ते नगरपंचायतीत आम्ही झाले 5-6 महिने जाण होतले तेव्हाही असंच होतं की पाण्याचं सोय नसत.
असं
मुळात ना आमच्या इकडे आनंदवाडीत खूप म्हणजे विहिरीचं पाणी नसतं आणि किंवा नळाचे सुद्धा प्रॉब्लेम असतो, नळाच्या सुद्धा असं पाणी नाही.
पाणी
आता आता असं नाही की आता तरी मे एप्रिल ह्या लागला, त्याच्या अगोदर हीच कंडिशन असते की पाणी नसतं.
म्हणजे पाण्याचाच प्रश्न आहे,
पाणी
6-6 दिवस पाणी येत नाही
6-6 दिवस पाणी येत नाही.
6-6 दिवस पाणीच नाही.
आणि विहिरीत तर पाणी नाही.
आणि ह्या अगोदर आम्ही आनंदवाडचे ते 2-3 वर्ष आम्ही
महिला गेलेले आहेत
महिला गेलेले होते
मोर्चा काढतो,
नगरपंचायत.
6 वेळा, पण हा प्रश्न त्यांनी काय सोडवला नाही.
पण ते काय फरक पडत नाही.
सोडवलं नाही.
फक्त ह्याच सांगतो की हा आमचे असा प्रॉब्लेम आहे, आमचा तसा प्रॉब्लेम आहे, हेच फक्त उत्तर असतं त्यांचं.
हे तुटलं ते तुटलं कायम सांगत असतात आणि ते काही या करू शकत नाही.
बाकी असं काय नसतं की बाबा हे.
अजून हा पूर्ण मे महिना जायचा आहे, कधी पाऊस येईल तोपर्यंत तो कसा घालवायचा, म्हणजे पाण्याशिवाय कसं जगायचं लोकांनी, असा मोठा प्रश्न आता इथे उभा राहिला.
जायचं आहे तर कसा घालवायचा, कसा जगायचा प्रश्न.
ती पण घरं आहेत, पण ते इथून पाणी वरती चढू
आणि
आणि
ते इथून टेम्पोने पाणी पण ते वरची लोक
शकत नाहीत, असा मोठा प्रश्न आहे.
पाणी टेम्पो आणूक सुद्धा एवढं परवडत नाही.
आणू शकत नाही, परवडत नाही सध्या
यंदा तर आमचा मच्छीमारांचा धंदो सुद्धा नाही.
500-500 रुपये एका टाकीला देतात, काय परवडणार आम्हाला?
आम्हाला.
आता मी सकाळी आणले 500 रुपये देऊन.
जगायचं कसं पाण्याशिवाय?
असे जर आम्ही रोज 500-500 रुपयाचा पाणी आणला तर कसं परवडणार आम्हाला?
नगरपंचायतीत पण हे जाऊन आलेले आहेत, पण त्यांना ठोस असं उत्तर ते काहीच देत नाहीत.
तोच असं देत नाही.
काय दिलेलं नाही. हेच बोलले की बा हा आमचे असे असे काही प्रॉब्लेम आहेत ते तुमचे सोडवले का.
प्रॉब्लेम आहे.
अजून ते प्रॉब्लेमच सोडवतोय.
त्याच्यानंतर फक्त त्या महिन्याभरात त्यांच्यानी पाणी जरा व्यवस्थित 15 दिवस व्यवस्थित सोडलं आणि परत ना म्हटलं त्या 5-6 महिन्यापूर्वी सुद्धा हीच कंडिशन, आता जी कंडिशन पहा ना.
ते पाणी असेल त्याच्यावरच सगळं.
नळाचं पण पाणी नाहीये. नळ आणतो आणतो आम्ही, अजून पण काही आणले नाही.
आणि
पाणी पण नाही, काय नाही.
सकाळी पण लोक 4-4 वाजता उठून ना, या थोडं थोडं जे पाणी साठतं ना
1000 लिटरची टाकी आणले मी, 500 रुपये घेतली.
पाणी साठलेलं ते भरतोय.
ते लोक 4-4, म्हणजे वयस्कर लोक आहेत ना, ती 4-4 वाजता उठून पण पाणी भरतायत, म्हणजे यांच्यासारखी वगैरे, कारण दुसरा पर्यायच नाही पाण्याला असं.
पहाटे चार चार 4 वाजल्यापासून बावडीवर बावडी पण आणले. काय करायचं?
आणि बिलं पण कोणची थकीत वगैरे नाही, त्यांनी सांगायचं सगळ्यांची वेळोवेळी
हा?
हो.
आणि बिला तर आम्ही थकीत ठेवत नाही ना, तर तुम्ही एवढं आमचं पाणी याचं आमका ह्या करून दाखवता ते.
भरलेली आहेत.
वरच्या लाईनीला आम्हाला नळाची सोय पण नाहीये, नळाची सोय पण करून देत नाहीये किंवा काय नाहीये.
आमचं एवढं ना की आमका पाण्याची सोय आमका करून द्यायची.
आनंदवाडीची जशी अवस्था आहे तशीच देवगड शहरात आणि इतर गावांमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. दहिबाव अन्नपूर्णा नदीपात्रातून जलवाहिनीच्या माध्यमातून केला जाणारा पाणी पुरवठा हा नेहमीच ही पाईपलाईन ठिकठिकाणी फुटल्यामुळे अडचणीचा मुद्दा ठरतोय. या नदीपात्रातील पाणी हे देवगड जामसंडे शहराला तसेच इतर गावांना देखील हा पाणी पुरवठा केला जातो. येथील ग्रामपंचायत पंपिंग करून एकीकडे पाणी खेचत असते तर देवगड जामसंडे आणि येथील गावे असा पाणी पुरवठा या नदीतून होत असल्यानं येथील पाणीसाठा नेहमीच कमी होतो. शिरगाव पाडाघर येथील नदीपात्र बारमाही पाणी वाहतं, परंतु हे पाणी योग्य प्रकारे साठवण करण्याची उपाययोजना अद्यापही केली नसल्यामुळे देवगड जामसंडे आणि इतर गावांना मुबलक प्रमाणात पाणी देता येत नाही.
जल हे जीवन आहे आणि आज आपण आहोत देवगड तालुक्यातील आनंदवाडी येथे. आनंदवाडी तसेच देवगड येथील ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात जी आहे ती पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. विहिरी कोरड्या झाल्या आहेत, त्याच्यामुळे लोकांना 8-8 दिवस 10-10 दिवस पाणीच मिळत नाही आहे.
एकंदरीत देवगडात भीषण पाणी टंचाई भेडसावते. पिण्यायोग्य पाणी नसल्यानं ग्रामस्थांचे हाल होत आहेत. विकतचं पाणी प्यावं लागतंय. संपूर्ण मे महिना बाकी आहे, त्यामुळे करायचं काय, जगायचं कसं असा प्रश्न या ग्रामस्थांसमोर उभा ठाकलाय. लोकप्रतिनिधींनी केलेले टँकर मुक्तचे दावे फोल ठरताना दिसतायत. 2 ते 3 कोटींच्या नळपाणी योजनेचाही फारसा मोठा फायदा झालेला निदान या भागात तरी दिसत नाहीये. आता यावर गांभीर्यानं विचार करून ठोस उपाययोजना करायला हवी अशी मागणी होते. निवडणुकीच्या काळात सामान्यांनीही तुमच्याकडे याची तक्रार केली नसेल, मात्र आता प्रचार संपलाय, निवडणूकही झाली, वेळ असेल तर निदान आता तरी या पाणी प्रश्नाकडे लक्ष द्यावा अशीच साथ सामान्य घालताय. Nagesh Dukhande, Kokansad live, Devgad. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.